येण्याच्या अगोदरच सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत.
नमस्कार. खरं जळगाव शहरातून मुख्यमंत्री आले त्या दिवशी जवळजवळ चाळीस हजाराचा आकडा पार झाला होता आणि आता पन्नास हजाराचा आकडा महापालिका फक्त हद्दीतील आमच्या भगिनींची नोंदणी झालेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ ऐंशी टक्के महिलांना पैसे आलेले, काही टेक्निकल त्रुटीमुळे काही पैसे राहिले असतील त्याचा आम्ही माहिती घेतोय. ज्यांचे काही फोन येतोय त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय. मी आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडकी मुख्यमंत्री बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महायुतीचं सरकार आपल्याबरोबर आहे, हे सर्व भाऊ आपल्याबरोबर आहेत. मला वाटतं आज ह्या निमित्ताने आपली रक्षाबंधन चांगले होईल आणि ह्या माध्यमातून आमच्या भगिनी आम्हाला आशीर्वाद देतील, मला वाटतं आज महायुतीला आशीर्वाद देतील. हा संदेश नक्कीच रक्षाबंधनच्या माध्यमातून होणार आहे. पुन्हा मी आवाहन करेल की आमच्या भगिनींनी राहिलेल्यानी नोंद त्यांचा फॉर्म भरून घ्यावा, त्यांची रजिस्टर नोंदणी करून घ्यावी आणि उशिरा जरी झाली तरी त्यांना पूर्ण जुलैपासून ते फरक त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे उशीर झाली तर भेटणार आहे असा गैरसमज होऊ नये. मला वाटतं आपण सर्व भगिनींना विनंती करेल की आपण सर्वांनी त्याची फॉर्म रजिस्ट्रेशन करून घ्यावे.
बऱ्याचशा महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, पण त्यांचा काही बँक बँकेचा इश्यू असल्याकारणाने आणि बऱ्याचशा महिलांच्या बँकेत हा खात्यात पैसे आले नाही आहेत, काही थोडी बँकेचा इश्यूमुळे, तर तशा महिलांना काय सांगाल?
मी आम्ही आत्ताच पालकमंत्री, कलेक्टर साहेब त्याच्यामध्ये पत्रकार त्याच्यात सर्व विषय क्लिअर झाले. याच्यामध्ये एकवीस वयाच्या आतली महिला, पासष्ट वयाच्या आतली महिला, इन्कम टॅक्स म्हणले या तीनच महिलांना पैसे मिळू शकत नाही. पण बाकीच्या महिलांना जर काही क्युरी असतील बँकेची, आधार कार्डची, काही काम पेपर कमी राहिला असेल तर त्यांना आम्ही मदत करणार आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के महिलांना पूर्ण पैसे मिळवण्यासाठी आम्ही मदत करणार.
महिलांना असं सांगितलं जाते की आताच पैसे काढा, नाही तर नंतर पैसे भेटणार नाही. तर महिलांनी गर्दी केलेली बँकेमध्ये, तर त्यांना काय आव्हान करणार?
असं कोण आमच्या भगिनींना आहे की हा पैसा तुमचा आहे, कोणीच काढू शकणार नाही. तुम्ही जर गरज नसेल तर पैसा काढू नका, गरज असेल तर शंभर टक्के काढा, पण अशी कुठल्याही अफवाला बळी पडू नका. हे सर्व भाऊ तुमच्या बरोबर आहेत. तुमचा हा पैसा कोणी काढू शकणार नाही. तुमचा पैसा हा रक्षाबंधनाच्या मध्ये दिलेला आहे आणि दर महिन्याला येणाऱ्या काळामध्ये पंधराशे रुपये मिळणार आहे. विरोधकांनाही आवाहन करेल की तुम्ही किती दिवस खोटं बोलणार आणि मला वाटतं हे खोटं आज नाही तर उद्या शंभर टक्के उघडं पडणार म्हणजे पडणार.
मामा, ही योजना कायमस्वरूपी आहे का?
ही योजना कायमस्वरूपी मार्चपर्यंत या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. आणि आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंनी आजही त्यांच्या पुण्याच्या भाषणात सांगितलं की कोणत्याही बजेटची तरतूद ही एका वर्षासाठी केली जाते. जर ती पाच वर्षाची असती तर पाच वर्षाची केली असती, पण दरवर्षी नवीन बजेट येतं आणि प्रत्येक मध्ये रस्ते असतील सर्व बजेटची एक वर्षाची तरतूद केली जाते. पण आम्हाला विश्वास आहे की आमच्या भगिनी परत महायुतीला आशीर्वाद देतील आणि ही योजना पुढच्या पाच वर्ष पूर्णपणे चालू राहील.